नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण वाळवणाची दुसरी रेसिपी पाहणार आहोत, ते म्हणजे फ्रायम्स. तर इथं मी तांदळाच्या पिठाचे हे फ्रायम्स बनवलेले आहेत आणि अतिशय सोप्या पद्धतीने परफेक्ट प्रमाण घेऊन मी इथं तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं मी एक छोटं पातेलं आहे, म्हणजे मीडियम साईजचं पातेलं आहे. तर त्या पातेलं भरून मी तांदळाची पिठी घेतलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी ही तांदळाची पिठी कशी बनवायची हे सांगितलेलं आहे. तर तीच ही तांदळाची पिठी घेतलेली आहे एक भांडं भरून. आता इथे एक मोठं भांडं ठेवलेलं आहे आणि आपल्याला तांदूळ ज्या भांड्याने किंवा पातेल्याने मोजून घेतलं होतं त्याच पातेल्याने आपल्याला अडीच पातेलं पाणी घ्यायचं आहे. तर दोन पातेले मी पाणी टाकलेले, त्यानंतर हे अर्धं भांडं आहे, तर हेही आता पाणी यामध्ये आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि ह्याला झाकण लावून चांगली अशी पाणी गरम होईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. साधारण एक पाच मिनिटांमध्ये पाणी चांगलं गरम होतं. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर अतिशय प्लेन आणि पण खूप खुसखुशीत असे होतात हे फ्राईम्स, लहान मुलांना तर खरंच खूप आवडतात. त्यानंतर इथं पाव चमचा खायचा सोडा घेतलेला आहे आणि तो टाकायचा आहे आणि पीठ जे आहे, पाणी जे आहे ते आपल्याला अगदी छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सोडा आणि सोडा आणि मीठ यात मिक्स होईल. आता लाटणं घेतलेलं आहे आणि लाटण्याच्या सहाय्याने आपल्याला हे पीठ जे आहे ते हटून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर थोडं थोडं पा पीठ टाकायचं आहे आणि एका हाताने याला छान असं हटून घ्यायचं आहे. तर इथं जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट असं मी प्रमाण वापरलेलं आहे. एक भांडं पिठासाठी आपल्याला अडीच भांडं पाणी टाकायचं आहे. यामुळे आपले जे फ्राईम्स आहेत ते अगदी परफेक्ट तयार होतात. तर आता सर्व पीठ टाकून घेतलेलं आहे मी आणि या पद्धतीने आपल्याला ते छान असं हटून घ्यायचं आहे. गुठळी होऊ द्यायची नाही आहे. जर गुठळी झाली असेल तर चमच्याच्या साहाय्याने किंवा असं लाटण्याने अगदी त्याला मोडून घ्यायचं आहे आणि अगदी छान असं स्मूथ असं याचं जे पीठ आहे ते करून घ्यायचं आहे. आता हे जे फ्राईम्स आहेत ते लहान मुलांना घेऊन तुम्ही शक्यतो करा. पुढे मी तुम्हाला दाखवेलच की मी काय काय बनवलं होतं. तर याला मी झाकण लावून पुन्हा एक पाच मिनिटाची वाफ काढलेली आहे आणि एक पाच ते दहा मिनटं अजून याला वाफ काढायची आहे. टोटल याला पंधरा ते वीस मिनटं शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला प्रत्येक पाच पाच मिनिटांनी या पद्धतीने याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर आता याला पुन्हा झाकण लावून हे आपण शिजवून घेणार आहोत. आता पीठ शिजले की नाही हे कसं ओळखायचं हेही मी तुम्हाला दाखवते. तर व्यवस्थित चमच्याने या पद्धतीने आपल्याला याला फिरवून घ्यायचं आहे. आता चमचा जो आहे तो असं मधोमध आपल्याला ठेवायचा आहे. जर तो पडला नाही तर आपलं पीठ अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. तर अगदी तसाच्या तसा उभा आहे चमचा. त्यामुळे आता इथं आपलं पीठ जे आहे ते अगदी छान असं शिजून तयार झालेलं आहे. आता गॅसवरनं उतरायचं आहे. पातेलं उतरून साईडला ठेवून द्यायचं आहे थंड होण्यासाठी. थोडंसं थंड करून घ्यायचं आहे दहा मिनटं. आता फ्राईम्स कशामध्ये बनवायचं हे पाहूयात. तर इथं माझ्याकडे ही पायपिंग बॅग आहे जी या केकसाठी वापरतो, पण ही जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दुधाची पिशवी देखील वापरू शकता. दुधाची पिशवी अगदी छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर त्या पिशवीमध्ये देखील तुम्ही हे फ्राईम्स बनवू शकता.
आता इथं थोडं थोडंसं पीठ घ्यायचं आहे छोट्या चमच्याने आणि आपल्याला हे जे पीठ आहे ते यात टाकायचं आहे. पीठ जे आहे जास्त घट्ट करायचं नाही आहे आणि खूप पातळही करायचं नाही आहे, एवढ्याच कन्सिस्टन्सीचं जे पीठ आहे ते करून घ्यायचं आहे. तर एक भांड्यासाठी अडीच भांडं पाणी अगदी पुरेसं होतं. आता हे व्यवस्थित मी यात भरून घेतलेलं आहे आणि आता आपण याचे फ्राईम्स बनवून घ्यायला सुरुवात करूयात. बाकीचं पीठ मी झाकून ठेवलेलं आहे जेणेकरून ते वाळू नाही यासाठी. आता याला थोडंसं जाड मी असं कट करून घेणार आहे, खूपही बारीक कट करायचं नाही आहे कारण हे फ्राईम्स ज्यावेळेस सुकतात त्यावेळेस ते खूप बारीक होतात, त्यामुळे आपल्याला याला थोडंसं जाड कट करून घ्यायचं आहे आणि याचे जे फ्राईम्स आहेत ते करून घ्यायला सुरुवात करायचं आहे. तर ज्या पद्धतीने आपण बाहेरनं व्हील्स विकत आणतो त्याच पद्धतीने आपल्याला हे व्हील्स जे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत किंवा कुठल्याही शेपमध्ये तुम्ही बनवून हे तयार करून घेऊ शकता. आता इथं मला डिझाईन सुचत नव्हती त्यामुळे मी माझ्या मुलीची मदत घेतली, तर तिने वेगवेगळ्या डिझाईन्स मला सांगितलेल्या आहेत, तर त्या मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर मी साधं या पद्धतीने व्हील्स आणि रिंग्स क करून घेतले होते, पण तिची जी आयडिया आहे ती काही वेगळीच आहे. तर इथं तुम्ही बघू शकता ए टू झेड तिने मला काढायला सांगितले, त्यानंतर स्टार काढायला सांगितलेलं आहे, मी रिंग्स काढलेले आहेत. इथे तिने मला झाड काढायला सांगितलेलं आहे, त्यानंतर घर काढायला सांगितलेलं आहे, स्माइली काढायला सांगितलेले आहेत, वन टू टेन काढायला सांगितलेलं आहे, हंड्रेड काढलेलं आहे, क ख ग घ काढलेलं आहे, फूल काढलेलं आहे, असं बरेच तिने मला सांगितलं होतं काढायला. आता हे मी दोन दिवस छान कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेलं आहे. आता इथं बघू शकता याची साईज जी आहे ती अगदी छोटी झालेली आहे वाळल्यानंतरनं. आता आपण झाड पाहूयात. तिथं बघू शकता झाड तर अगदी छान निघालेलं आहे. आता तळताना काय होणार आहे माहीत नाही, बघूयात आपण. फूल पण अगदी सुंदर असं निघालेलं आहे, अगदी छान निघतात हे वाळल्यानंतर, अजिबात तुटत वगैरे नाही. घरही अगदी छान निघालेलं आहे, तुटलेलं वगैरे नाही आहे. तर आपण आता तळून पाहणार आहोत. तर तेल अगदी छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने तुम्ही तुमच्या मुलांना सोबत घेऊन अगदी वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स करू शकता. आता तळल्यानंतर त्या कशा होत आहेत ते आपण पुढे पाहणारच आहोत. तर इथं व्हील्स तळून घेऊयात. अगदी तीन ते चार पट फुलतात, इतके मस्त आणि खूप खुसखुशीत लागतात खाताना, इतके मस्त लागतात, अगदी कुरुम कुरुम लागतात आणि मुलांना तर खूपच आवडतात कारण ते त्यांच्या शेप त्यांच्या आवडीच्या शेपमध्ये बनवलेलं असतं, त्यामुळे ते अगदी आवडीने खातात. तर आता आपण पुढे हे जे झाड आहे हे तळून पाहूयात. तर ते टाकूयात आता. तर इथं कढई थोडीशी छोटी म पडली त्यामुळे झाडाला फुलायला थोडीशी जागा मिळालेली नाही आहे. इथं बघू शकता झाड अगदी वा वाकडं झालेलं आहे.
पण तरी मुलांना खूप आनंद होतो की आपण जे काही केलेलं आहे किंवा जे काही आपल्याला मिळालेलं आहे. आता घरही पाहूयात. अगदी छान असं घरही फुललेलं आहे, पाहू शकता त्याचा आकार कसा झालेला आहे. तर याच पद्धतीने तुम्हीही घरच्या घरी अगदी छान असे हे फ्राईम्स बनवा, वेगवेगळ्या आकारात मुलांना घेऊन बनवा, ते अगदी आवडीने तुमच्यासोबत येतील. तर तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये.